नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पा येत आहेत आणि आपल्याला त्यांच्यासाठी मस्त गोड असे लाडू करायचे आहेत. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी स्लो गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे व एक वाटी मी घेत आहे तूप. आता ज्या वाटीने आपण तूप घेतलेलं आहे त्याच वाटीने मी दोन वाटी घेत आहे गव्हाचं पीठ. साधं पीठ आहे जे आपण पोळीसाठी दळून आणतो तेच. आता स्लो गॅसवर आपल्याला हे सर्व पीठ चांगलं सुगंध घरभर पसरेपर्यंत तुपात चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक दहा मिनटं जातीलच ह्याच्यात आपल्याला. बाबा अजूनही दहा मिनटं झाले तरी नीट भाजलेला गेला नाही आहे, तूप सुटलेलं नाही आहे साईडने. आता बघा सॉफ्ट झालेलं आहे, तूपही थोडं थोडं सुटायला लागलेलं आहे. आता ह्या टायमाला आपण ह्याच्यात घालायचं आहे अर्धी वाटी रवा. रवा तुम्ही जाडच घ्या, बारीक रवा घेऊ नका. रवाही आपल्याला पिठासोबत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता हा असा लाडू तुम्ही बनवून बघा, फारच छान लागतो चवीला. ह्याच्यात मी थोडे ड्रायफ्रूट घातलेलं आहे, मनुके व चारोळी घातलेली आहे. तुम्हाला जे घालायचं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आता आपण ह्याच्यात चिमूटभर घालायचं आहे मीठ. गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातलं का त्याची चव जास्तच वाढते. पीठ चांगलं भाजून झालेलं आहे. गॅस स्लोच ठेवूया व ह्याच्यात आता आपण एक वाटी घालायचं आहे गूळ. गूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता, पावडर घेतलं तरी चालेल. मी बारीक चिरून घेतलेला आहे गूळ. एक वाटी गूळ दोन वाटी पिठाला बरोबर होतं. जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आता आपल्याला गूळ चांगला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस बंद करूया व एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया सर्व मिश्रण. आणि आपल्याला हाताने थोडंसं गूळ असं फोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठही चांगलं थंड करून घ्यायचं आहे, नाही तर हाताला चटके बसतील आपल्या. मग छान थंड झालेलं आहे, एकदम थंड नाही आहे, थोडंसं गरम आहे ते. आणि ह्याच्यात मी घालत आहे एक टेबलस्पून खसखस. मी थोडीशी भाजून घेतलेली आहे खसखस. आता ही खसखस घातल्याने लाडूला अजूनही मस्त असं टेस्ट येईल. आता हे सर्व आपण मिक्स करूया आणि छान सुंदर असे गोल गोल लाडू वळून घेऊया. बघा छान लाडू आपले गरगरीत असे वळत आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व गणपती बाप्पासाठी अशा प्रकारे लाडू अवश्य बनवा. बाकीचेही सर्व लाडू मी वळून घेत आहे. तुम्ही दिवाळी किंवा इतर सणातही अशा प्रकारचे लाडू बनवू शकता. बघा किती छान दाणेदार लाडू झालेले आहेत, अगदी सॉफ्ट झालेत, तोंडात ठेवताच विरघळणार असे झाले आहेत ते.